नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे अंधश्रद्धाबाबत. आज जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी, प्रत्यक्षात आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी अजूनही अंधश्रद्धा मानली जाते. पण तो अंधश्रद्धा मानायला नाही पाहिजे. बोकड बळी दिल्यानं, कोंबडा कापल्यानं कुठलाही रोग बरा होत नाही, कुठलाही कोडं सुटत नाही, कुठलाही देव कोणाच्या अंगात येत नाही. कधीही दात घासले नाही, कधी आंघोळ केली नाही, अशा महिलेच्या अंगामध्ये देव येतो. शेजारी पाजारी बघा, इकडे तिकडे बघा, सुंदर महिला आहेत, रूपवान महिला आहेत, त्यांच्या अंगात कधी देव येत नाही, यांच्याच अंगामध्ये का देव येतो? ही अंधश्रद्धेचा भाग आहे. अंधश्रद्धा मानायला नाही पाहिजे. ह ह दात निळे काळे, दात निळे काळे, तिचे मोठ मोठ डोळे. हो, दात निळे काळे, तिचे मोठे मोठे डोळे, दात निळे काळे, तिचे मोठे मोठे डोळे. पायी करी थया थया, आता लागली घुमाया. पायी करी थया थया, आता लागली घुमाया. अहो दात निळे काळे, तिचे मोठे मोठे डोळे, दात निळे काळे, तिचे मोठे मोठे डोळे. पायी करी थया थया, आता लागली घुमाया, आता लागली घुमाया.
नाही केली विणी फणी, नाही केली विणी फणी, नाही डोक्यावर पाणी. नाही केली विणी फणी, नाही डोक्यावर पाणी. लुगड्याचा येतो वास, लुगड्याचा येतो वास, म्हणे देवाचा उपास. नाही केली विणी फणी, नाही डोक्यावर पाणी. लुगड्याचा येतो वास, म्हणे देवाचा उपास. म्हणती बाया बाया जमल्या साऱ्या आया बाया. म्हणती बाया बाया जमल्या साऱ्या आया बाया. अहो पायी करी थया थया, हाती लागली घुमाया. पाय करी थया थया, आता लागली घुमाया. दात निळे काळे तिचे मोठे मोठे डोळे, दात निळे काळे तिचे मोठे डोळे डोळे. पाय करी थया थया, आता लागली घुमाया. आली देवीला साखड, घाली देवीला साकड, बळी देवाला कोंबड. घाली देवीला साकड, बळी देवाला कोंबड. चरा चरा लिंबून कापून, चरा चरा लिंबू कापून, चौका चौकात फेकून. कुठल्याही देवाला बोकड्याचा बळी चालत नाही, त्याचं रक्त चालत नाही, कोंबड्याचं चालत नाही, कुठल्याही प्राण्याचं रक्त चालत नाही. हा माणसाने घातलेला घाट आहे. माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण केली जात आहे. हे आपण समजून घ्यायला हवं. घाली देवीला साकड, बळी देवाला कोंबड. चरा चरा लिंबू कापून, चौका चौकात फेकून. काळी नवी कोरी चिंधी, काळी नवी कोरी चिंधी, तिला भूताची रसाया.
काळी नवी कोरी चिंधी तिला भूताची रे साया. पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. दात निळे काळे तिचे मोठे मोठे डोळे. दात निळे काळे तिचे मोठे मोठे डोळे. पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. देव यांच्या अंगात येतो, देव यांच्या अंगात येतो, आमच्या अंगात कारे नाही. देव यांच्या अंगात येतो, आमच्या अंगात कारे नाही. खोडाला गुण येतो. खोडाला म्हणजे रुग्ण, जो आजारी आहे असा. देव यांच्या अंगात येतो, आमच्या अंगात कारे नाही. खोडाला गुण येतो, मग पैसा कारे येत नाही. मग पैसा कारे येत नाही. गळ्यावर सुरा, गळ्यावर सुरा फिरतो चारा चारा. गळ्यावर सुरा बोकड्या करतो गाया वाया. गळ्यावर सुरा बोकड्या करतो गाया वाया. पायी करी थाया थाया आत लागली घुमाया. पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. अहो दात निळे काळे तिचे मोठे मोठे डोळे. दात निळे काळे तिचे मोठे मोठे डोळे. पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. अहो पायी करी थाया थाया आता लागली घुमाया. आता लागली घुमाया, आता लागली घुमाया. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. सर्वांना क्रांतिकारी नमस्कार.